नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघतोय tomato thecha कशा प्रकारे बनवायचा. तर ठेच्याचे खूप प्रकार आहेत, म्हणजे लसूणचा ठेचा, मिरचीचा ठेचा असं बनवलं जातं. तर आज आपण बघतोय की tomato thecha कशा प्रकारे बनवायचा. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये होणारा हा ठेचा आहे. शिवाय भाकरीबरोबर तर खूप छान लागतोच, जेवणाबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. तर हा ठेचा बनवण्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे ते आधी पहिल्यांदा बघून घेऊया, त्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर tomato thecha बनवण्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे, तर इकडे मी जिरं घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या, ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत, म्हणजे ज्या हिरव्या एकदम मिरच्या असतात ना, एकदम हिरवा कलर असतो, त्या मिरच्या ना चवीला खूप तिखट असतात आणि ह्या साधारण पोपटी कलरच्या मिरच्या असतात तर त्या कमी तिखट असतात. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही त्या अगदी हिरव्या असतात मिरच्या त्यांचा वापर करू शकता. इकडे मीठ घेतलेलं आहे, आलं, लसूण. तुम्हाला हे जर आलं नसेल घालायचं तर हे स्किप केलं तरीसुद्धा चालतं. इकडे टोमॅटो आणि आपण भाजण्यासाठी म्हणजे मिरची, लसूण वगैरे भाजण्यासाठी थोडंसं तेलाचासुद्धा वापर करणार आहोत. चला तर रेसिपीला आहे ना सुरुवात करूया. इकडे आहे ना मी गॅसवर आपला तवा ठेवलेला आहे आणि गॅस चालू करून घेते. गॅस चालू केल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा घालणार आहोत आपण मिरच्या. तर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल घातल्यानंतर तेल आहे ना थोडं गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी एका साईडला आहे ना मिरचीचे तुकडे करून घेते. तर तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घालते मिरची. तेल एकदा छान असं गरम झालं ना की आपल्याला जे आपण साहित्य घेतलेलं आहे तर टोमॅटो सोडून जे बाकीचं साहित्य आहे ना ते आपल्याला स्लो गॅसवरच आहे ना छान असं भाजून घ्यायचं आहे. मिरच्या आपल्या थोड्याशा भाजलेल्या आहेत साधारण. तर यामध्ये मी आता लगेचच घालून घेते लसूण. लसूण घातल्यानंतर मी घालते जे आपण आल्याचे दोन तुकडे घेतले होते ते घालून घेणार आहे. त्यानंतर घालते जिरं. तर आपलं जिरंसुद्धा छान असं भाजलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात शेवटी आहे ना घालून घेतो टोमॅटो. टोमॅटो आणि मीठ दोन्ही घालतो. टोमॅटो आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला गॅस आहे ना फास्ट करून घ्यायचा आहे. आता टोमॅटो कसं स्लो गॅसवर आपण घेतला ना भाजून तर तो त्याला पाणी सुटेल आणि आपला ठेचा ठेचासुद्धा असा ना खूप असा पातळ होईल. आपल्याला असा सुका ठेचा करून घ्यायचा आहे टोमॅटोचा. तर टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला गॅस लगेचच फास्ट करायचा आहे, जेणेकरून तो टोमॅटोसुद्धा आहे ना बाकीचं जे साहित्य आहे त्याबरोबर छान असा भाजला जाईल. तर टोमॅटो आणि मीठसुद्धा घातलेला आहे मी.
तर आपला टोमॅटोसुद्धा छान असा भाजलेला आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट असतं ते सुद्धा एक चमचा घातलं तरीसुद्धा चालेल. पण मी इथे शेंगदाण्याचं कूट नाही घातलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते घालू शकता. तर आपलं सर्व साहित्य टोमॅटोसुद्धा आहे ना छान असा भाजलेला आहे. आता मी गॅस आहे ना बंद करते आणि आपल्याला हे सर्व साहित्य आहे ना गरम गरमच असताना वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हे साहित्य मिक्सरमध्ये वाटलं तर थंड करून वाटायचं आहे, पण खलबत्ता किंवा असं हे तव्यावर सुद्धा वाटू शकतो. तर मी तवा जरा आहे ना खाली गॅसवर उतरवून घेते, नंतर हे साहित्य आपण तव्यावरच आहे ना गरम गरम असं वाटून घेणार आहोत. तर मी तवा आहे ना गॅसवरून खाली घेतलेला आहे. तव्याखाली आपण एखादा कॉटनचा रुमाल वगैरे ठेवून द्यायचा आहे. आणि मी आहे ना आता तव्यावरच हा ठेचा वाटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटू शकता. मिक्सरमध्ये वाटलं तर साधारण थंड करून घ्यायचं आहे, नंतर आपण हे वाटून घेणार आहोत. तर आता मी तव्यावरच करते. तर मी हे असं गरम गरमच असताना वाटून घेते, कारण जेणेकरून ते सर्व साहित्य पटकन वाटल्या जाईल. आणि ठेचा म्हटलं तर कसं ते एकदम बारीक नाही वाटत, आपण साधारण जाडच ठेवत असतो. तुम्ही बघू शकता आपला ठेचा छान असा तयार होतोय. तर आपला ठेचा आहे ना तयार झालेला आहे टोमॅटोचा आणि मी सगळ्यात शेवटी घातले त्याच्यावरती कोथिंबीर. तर आता आपण हा ठेचा आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपला टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. अगदी पाच ते सात मिनिटात होणारी अशी ही रेसिपी आहे, चटणी आहे असं म्हणू शकतो आपण. तर घाई गडबडीच्या वेळेस आहे ना बनवण्यासाठी अगदी उपयुक्त असणारी अशी ही रेसिपी आहे. तर नक्कीच करून बघा ही रेसिपी. आणि हा ठेचा आहे ना जेवणाबरोबर किंवा चपाती आणि भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं टोमॅटोचा ठेचा कशा प्रकारे बनवायचा. ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि हा ठेचा बनवत असताना आपण पाण्याचा वापर नाही केलेला आहे. तर तुम्ही थोडासा जास्त बनवला आणि फ्रीजमध्ये ठेवला ना हा ठेचा तर अगदी आठ ते दहा दिवस आरामात राहतो. तर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचा असेल तर जास्तचा बनवून आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि अगदी ही झटपट होणारी रेसिपी आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.